समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यात पाण्याचा दुष्काळ असला तरी बुद्धीचा सुकाळ आहे. या भागातील हुशार होतकरू आणि गरीब विद्यार्थ्यांना लोकसेवा आयोगाच्या परीक्षांना सामोरे जाताना ज्या अडचणी येतात त्यावर मात करण्यासाठी पुसेगाव येथील परमपूज्य श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्ट आणि डी एन जाधव साहेब फाउंडेशनच्या वतीनं रविवारी दिनांक तेवीस जून रोजी स्पर्धा परीक्षा केंद्र आणि सुसज्ज अभ्यासिका सुरू होत असल्याची माहिती देवस्थान ट्रस्ट चेअरमन रणधीर जाधव यांनी दिली आहे. श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती एकशे आठ परमपूज्य सुंदरगिरी महाराज यांच्या आशीर्वादानं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे माजी अध्यक्ष I A S Kishorraje Nimbalkar यांच्या हस्ते आणि निवृत्त I A S अधिकारी आणि रयत शिक्षण संस्था आणि विद्यापीठाचे I A S Chandrakant Dalvi यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या कार्यक्रमास एम I T L मुंबईचे M D P D Malikaner, नगरपालिका प्रशासन आयुक्त तथा संचालक मनोज रानडे, केंद्रीय महसूल विभाग उपायुक्त नासिर मणेर, सँडोज मुंबईचे कार्यकारी संचालक सुधीर भंडारे, उपमुख्यमंत्री कार्यालयाचे उपसचिव वैभव राजे घाटगे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तसेच देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष रणधीर जाधव, विश्वस्त डॉक्टर सुरेश जाधव, बाळासाहेब जाधव, संतोष वाघ, सचिन देशमुख, गौरव जाधव हे यावेळी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती डी एन जाधव फाउंडेशनचे चेअरमन निवृत्त I S Suresh Jadhav आणि ठाण्याचे उपजिल्हाधिकारी विश्वास गुजर यांनी दिली आहे. दरम्यान पुसेगाव आणि परिसरात अनेक अधिकारी घडले, पण त्यांना परीक्षेची तयारी करायला पुणे मुंबईला जावं लागलं. त्यांना ही सुविधा गावात कधीच मिळाली नाही. खटाव तालुक्यातील अधिकाधिक मुलामुलींना याचा फायदा व्हावा म्हणून पुसेगावात अभ्यासिका तसेच स्पर्धा परीक्षेचं केंद्र सुरू करत आहे आणि विद्यार्थ्यांना लागणारी पुस्तकं तसेच वेळोवेळी विविध क्षेत्रातील अधिकाऱ्यांचं मार्गदर्शन या केंद्रात लाभणारे. देवस्थान ट्रस्ट आणि डी एन जाधव फाउंडेशनच्या वतीनं सुरू होत असलेल्या या उपक्रमाचा विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्ट चेअरमन रणधीर जाधव यांनी केले. तर धार्मिक तसेच सामाजिक क्षेत्रात सतत अग्रेसर असणाऱ्या पुसेगावच्या श्री सेवागिरी महाराज देवस्थान ट्रस्टनं शैक्षणिक क्षेत्रात ही या माध्यमातून उंच भरारी घेतली असल्यानं तालुक्यातून विशेषतः विद्यार्थी आणि पालकवर्गातून श्री सेवागिरी देवस्थान ट्रस्टचे पदाधिकारी आणि कैलासवासी डी एन जाधव साहेब फाउंडेशनच्या कार्याबद्दल समाधान व्यक्त होत आहे. YERALA NEWSसाठी प्रतिनिधी प्राध्यापक के बी जाधव, पुसेगाव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.